छगन भुजबळांना आवरा, चार जून आधीच महायुतीमधील मतभेद चव्हाट्यावर नक्की घडलंय काय आणि छगन भुजबळ यांनी अशा प्रकारची प्रतिक्रिया का दिली हे जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी अनुर मोहिते. लोकसभा निवडणुकीच्या निकालाआधीच महायुतीमधील मतभेद चव्हाट्यावर येऊ लागले आहेत. काल छगन भुजबळ यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यक्रमाच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये बोलताना त्यांनी म्हटलं, ज्या पद्धतीनं छगन भुजबळ यांनी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचा मेळावा होता त्या मेळाव्यामध्ये सांगितलं, जे लोकसभेमध्ये घडलं ते विधानसभेमध्ये घडू नये या पद्धतीची मागणी केली होती. त्या मागणीवरती भाजपच्या नेत्यांनी जी प्रत्युत्तर दिलं त्यामधूनच आपल्याला पाहायला भेटत आहे की महायुतीमध्ये काही बरोबर चाललेलं नाही. लोकसभेच्या इलेक्शन आता चालू आहे आणि शेवटच्या टप्प्याचं इलेक्शन अजून बाकी आहे, निवडणूक बाकी आहे. त्याच्या आधीच चार जून आधीच निकाल लागण्याआधीच महायुतीमध्ये काही बरं चाललेलं नाही असं आपल्याला पाहायला भेटतं आहे. तर छगन भुजबळ यांनी सांगितलं की आपण जेव्हा महायुतीमध्ये आलो तेव्हा त्यांनी ऐंशी ते नव्वद जागा देण्याचं आश्वासन आपल्याला दिलं होतं, तर आता ते त्यांनी पाळावं. कुठेही यामध्ये कचराकुचर किंवा काचाकूच केली जाणार नाही किंवा करून घेतली जाणार नाही, हे कार्यकर्त्यांनी लक्षात ठेवावं असं छगन भुजबळ यांनी वक्तव्य केलं. तर छगन भुजबळ काय म्हणले, महायुतीमध्ये जेव्हा आम्ही प्रवेश केला तेव्हा त्यांनी सांगितलं तर ऐंशी ते नव्वद जागा तुम्हाला देऊ, परंतु जर त्यांनी आमच्या पन्नास आहेत म्हणून जर आम्हाला पन्नास दिला तर आम्हाला जमणार नाही, जर ऐंशी नव्वद जागा दिल्या तरच आमच्या साठ पन्नास ते साठ जागा निवडून येतील असं छगन भुजबळ यांनी म्हटलं. आणि पुढे सांगताना म्हटलं की तुम्ही ते म्हणतील की तुम्हाला पन्नास जागा आहेत म्हणून तुमच्या पन्नास जागा घ्या, असं होता कामा नये म्हणून आत्ताच सांगून टाका असं छगन भुजबळ यांनी कार्यकर्त्यांना सांगितलं. पहा छगन भुजबळ नक्की काय बोलले.
आता एक निवडणूक झाली, परंतु याच्या पुढे हे आमचे सगळे आपले आमदार ते पन्नास चोपन्न त्याचे दोन चार इकडे तिकडे गेले, बरोबर. योग्य तो वाटा जो आहे महाविकास महायुतीमध्ये जे आहे आपल्याला मिळाला पाहिजे. आपण आलो त्यावेळेला पण आपल्याला त्यांनी सांगितलं ऐंशी नव्वद आपल्याला जागा मिळतील. या वेळेला जी काही खटपट झाली ती खटपट पाहता पुढेही खटपट होता कामा नये. आम्हाला एवढ्या जागा मिळाल्या पाहिजेत हे त्यांना आपल्याला सांगावं लागेल. तर तेवढ्या मिळाल्या तर पन्नास साठ निवडून येणार हो. फक्त आता तुमच्या
त्यावर आता निलेश राणे यांनी सुद्धा टीका करताना सांगितलं, प्रत्युत्तर देताना काय म्हटलंय ते सुद्धा आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर नक्की निलेश राणे काय म्हटले, तर निलेश राणे यांनी सांगितलं, मी भारतीय जनता पार्टीचा लहान कार्यकर्ता आहे, तरी पण छगन भुजबळ यांचं आम्ही का ऐकून घ्यावं. मनोज जरांगे पाटील हे आंदोलन करत असताना तेव्हा सुद्धा त्यांची आम्ही बाजू घेतली नाही असं निलेश राणे यांनी म्हटलं. आणि नेहमी छगन भुजबळ हे भाजपला नेहमी डिवचत असतात, ही त्यांची भूमिका बरोबर नाही. आम्हाला हे पाहिजे, आम्हाला तसं पाहिजे किंवा आम्हाला असं पाहिजे अशा प्रकारची भूमिका त्यांची योग्य नाही. कारण महायुतीमध्ये ज्या पद्धतीनं आपण एकत्र आलो आहोत, पण अशा पद्धतीचं वक्तव्य करणं किंवा अशा पद्धतीची भाषा करणं हे त्यांना शोभत नाही. तर अशा प्रकारे महायुतीमध्ये मतभेद निर्माण झालेले आहेत. तर अनेक राजकीय नेत्यांनी सुद्धा यावर प्रतिक्रिया दिला. तर येणाऱ्या काळात आपल्याला पाहायला मिळेल किंवा विधानसभेच्या जेव्हा निवडणुका येतील तेव्हाच आपल्याला यांचं गणित काय आहे, नक्की कोणाला किंवा कोणत्या पक्षाला किती जागा भेटतात हे तेव्हा स्पष्ट होईल. तर या महायुतीमधील जागांवरून जे वाटपावरून जे छगन भुजबळ यांनी वक्तव्य केलं, निलेश राणे यांनी वक्तव्य केलं, काही भाजपच्या नेत्यांनी वक्तव्य केलं, त्यावर तुमचं काय मत नक्की कमेंट करा. जय महाराष्ट्र.